निकाला आधीच निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्वच निवडणूक यंत्रणांनी चांगली कामगिरी केली. यामुळे जागतिक स्तरावर अनेक विक्रम तयार झाले. परंतु या निवडणुकीत आमच्याकडून काही चुका झाल्या. निवडणूक रणरणत्या उन्हात घेतली गेली. यापुढे महिनाभर आधी एप्रिलमध्येच लोकसभा निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तसेच आमच्या विरोधात फेक नेरेटिव्ह राबवण्यात आले, त्यावर आम्ही काहीच करू शकलो नाही, असे निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितले. यावेळी जम्मू काश्मीरमध्ये लवकरच निवडणुका घेण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महिलांच्या बाबत कोणत्याही राजकीय पक्षाकडून चुकीचा शब्द निघायला नको, अशी आमची भूमिका होती, असे ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये 58.58% मतदान झाले. त्या ठिकाणी अनेक रांगा मतदानासाठी दिसल्या. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेसाठी आता आम्ही लवकरच मतदान घेणार आहोत. मणिपूरमध्ये 94 स्पेशल पोलिंग बूथ बनवले होते. ही आमच्यासाठी सक्सेस स्टोरी आहे. 2 वर्षाच्या अथक मेहनतीनंतर कुठलाही हिंसाचार न होता या निवडणुका झाल्या आहेत. यापूर्वी निवडणूक दरम्यान किती हिंसाचार होतात हे आपण पाहिले होते, परंतु या निवडणुका शांततेत झाल्या आहेत. पैसे, दारू वाटल्याच्या घटना घडत होत्या. यावेळी एकही मोठी घटना समोर आली नाही, असे त्यांनी सांगितले.